नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, लोकसभेच्या असणाऱ्या निवडणुका आहेत. मोदीने स्वतःची असणारी घोषणा केली की आम्ही देशामध्ये चारशे जागा आणणार आहोत, जिंकून आणणार आहोत. आपण असं ठरवलं पाहिजे, या चारशे पैकी अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये आहेत. चारशे मध्ये अठ्ठेचाळीस जागा वजा केल्या तर शिल्लक किती राहतात? किती राहतात? आवाज. आता एवढं त्याला कमी करणं ही आपली जबाबदारी आहे, ही महाराष्ट्राची जबाबदारी आहे. आता ही जबाबदारी सगळे एकत्र येऊन करतात की वेगवेगळे येऊन करतात हे बघणं त्याच्यातला भाग आहे. शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मी असताना म्हणालो होतो की रिंग मास्टरला जसं पाहिजे राजकारण तसं तो करणार. या रिंग मास्टरला जर वाटलं की एकत्र हे सगळे राहिले तर आपल्याला मदत आहे तर त्या पद्धतीने. रिंग मास्टरला वाटलं की हे असारे वेगळे लढले पाहिजेत तर कदाचित हा वेगळाही लढू शकतात. त्याच्यामुळे उद्याच्या कालावधीमध्ये युती होईल की न होईल हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. झाली तर फार चांगलं आहे, नाही झाली तर आपल्याला लढायचं आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. जेवढ्या ताकदीने आपण असताना उतरू, जेवढ्या ताकदीने आपण असताना उतरू तेवढ्याच ताकदीने इतर पक्ष समूह जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे तो आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा आपली भूमिका असली पाहिजे की युती झाली तर युती, उद्याची युती झाली नाही तर आपणच लढणार, एवढं लक्षात घ्या. मोदी असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, याला अंगावरती आपणच घेतोय. इतरांचे फक्त खोके चालले, त्याच्या पलीकडे काहीच चाललं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. विचारांची लढाई ही आपण उभी करतोय. आपण पुन्हा बघत असाल की मोदी असताना घराणेशाही पुन्हा काढतोय आणि तो असा म्हणतोय की देशातली जनता हीच माझा परिवार आहे. मोदीला मी म्हणतो, हे तुझं म्हणणं खरं असेल ते एकच गोष्ट करून दाखव, आणि ते म्हणजे इलेक्शनच्या ॲफिडेव्हिटमध्ये इलेक्शनच्या ॲफिडेव्हिटमध्ये तुझे डिक्लेरेशन दिलेलं आहेस की माझं लग्न झालेलं आहे, तेव्हा त्या महिलेला आपल्या बरोबर एक दिवस तरी त्या पंतप्रधानाच्या घरामध्ये ठेव, मग आम्ही म्हणू मग आम्ही म्हणू की तू असणारा या एकशे चाळीस लोकांचा बाप आहेस, असा आम्ही त्या ठिकाणी म्हणू. राजकीय घराणेशाही याच्यावरती मोदी बोलतात, परंतु समाज व्यवस्थेमध्ये समाज व्यवस्थेमध्ये घरामधली जी व्यवस्था आहे घरामधली असणारी जी घराणेशाही आहे ती आपण आधात करा, पाळा तर खरं, ती आपण पाळत नाही. मी इथल्या सर्व महिलांना आवाहन करतोय की मोदी पुन्हा निवडून आला तर फतवा काढेल आणि म्हणेल मी जसा वागतोय तसं तुम्ही वागा.